नमस्कार, मी MADHURI KARMARKAR. एखादं सुंदर तरल गाणं जेव्हा गायला मिळतं तेव्हा तो आनंद एक काही औरच असतो. असं एक गाणं मला गायला मिळालं माझा संगीतकार मित्र अभिजीत राणे याच्यामुळे. या गाण्याचे शब्द आहेत Deepak Shedge यांचे, किती दिसांनी आज असा का स्वप्नात सांग येशी.
किती दिसांनी आज असा का स्वप्नात सांग येशी, किती दिसांनी आज असा का स्वप्नात सांग येशी. उन्हाड वाऱ्याची झोप चांदण्याची, उन्हाड वाऱ्याची झोप चांदण्याची, गळून तू जाशी हो.
पुढचं गाणं मी आत्ताच आपल्याला सांगत नाही, कारण इतके सुंदर शब्द आपण प्रत्यक्षात ऐकावेत असे आहेत. हे गाणं तयार होत असताना या गाण्याची चाल झाल्यानंतर आम्ही जेव्हा तालमी केल्या आणि प्रत्यक्ष रेकॉर्डिंग केलं तेव्हा अगदी बारीक बारीक गोष्टी सुद्धा आम्ही खूप विचार करून करत गेलो की ज्यामुळे गाण्यामागचे भाव आम्हाला जास्तीत जास्त आपल्यासमोर आणता येतील, कारण ते गाणंच तसं आहे. अतिशय हळुवार तरल असं म्युझिक अरेंजमेंट या गाण्याला साजेसं असं सिद्धांत करावडे यांनी केलेलं आहे. तर या गाण्यामागचं कुतूहल आपलं वाढावं यासाठी मी बोलले, कारण आपण गाणं खरोखरीच प्रत्यक्ष ऐकावं असं झालेलं आहे. नक्की ऐका. धन्यवाद.